Shiv Jayanti उत्सव समिती घाटकोपर, एक घाटकोपर एक भव्य शिवरथ यात्रा.
इंद्रजीवी जंब पर, वाभवसु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम जी राज है, राम जी राज है.
हे शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिन अर्थात शिवजन्म उत्सव सोहळा. शिवजन्मस्थान शिवनेरी ते मुंबईचे आध्यात्मिक पंढरी घाटकोपर पर्यंत शिवभक्तांचे शौर्य आणि साहसाचे प्रतीक असलेली शिवज्योत दौड यात्रा फाल्गुन कृष्ण पक्ष तृतीया दिनांक पंधरा मार्च दोन हजार सतरा रोजी महाराष्ट्राची ऐतिहासिक परंपरा जपणारा शिवछत्रपतींचा जन्म उत्सव एक विलक्षण अभूतपूर्व सोहळा, एक घाटकोपर एक भव्य शिवरथ यात्रा. चला तर मावळ्यांनो, शिवभक्तीत तल्लीन होऊन ढोल ताशांच्या गजरात पराक्रमी तेजाचा, संतांच्या भक्तीचा आणि मराठ्यांच्या शक्तीचा भगवा ध्वज डौलाने फडकवत या. या शिवजन्म उत्सव सोहळ्याचे साक्षीदार व्हा. निमंत्रक शिवजयंती उत्सव समिती घाटकोपर.